आषाढी निमित्य घडले एकात्मतेचे दर्शन मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने फराळाचे वाटप परभणी शहरातील वार्ड क्रमांक बारामधील मुनीम कॉलनी येथे दिनांक सहा जून रोजी आषाढी एकादशी निमित्त पंढरीची वारी काढण्यात आली आहे या वारीतील वारकरी दिंडीतील विद्यार्थी व उपस्थित प्रभागातील नागरिकांना मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने फराळचे वाटप करून एकात्मतेचे दर्शन घडवले या फराळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन बादलभैय्या मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले होते या दिंडीत बादलभैया मित्रमंडळाचे अध्यक्ष शेख अजीज सय्यद अनिस कर, नागेश नागेशदादा सोनपसारे राजाभाई गफारभाई शेख युनिस उबेद भाई बबरभाई भाई लखन जामकर काशीराम चव्हाण मानिक गिरी राजू घाडगे प्रमोद टेहरे नागेश कदम मगरमामा मामा, मामा बंटी डोंगरे कदम मामा अशोक गिरी प्रभू गिरी, बाबू बाबूसिंग गिरी संतोष भारती छत्रपती शाहू विद्यालयाचे मुख्याध्यापक मानिक गोंगे एम पी काळे एस बी काळे एम टी जाधव एम ए सालमोठे बी बी चव्हाण एस एच आंधळे के के वागतकर आर के जोशी ए जी कदम नंदा सोळंके वैद्य सर पांचाळ सर पांचाळ मॅडम एस एस भारती समीर सर एस आर देशमुख धनंजय शेजूळ व छत्रपती शाहू विद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आषाढी त्या त्यानिमित्तानं सगळ्या बंधुवांना दुआ हार्दिक शुभेच्छा मरणचे पर मैं सबको मुबारकबाद आज आज जे आम्ही हे कार्यक्रम ठेवलेला आहे हे मुस्लिम हिंदू एकत्म येण्यासाठी एक, एक आम्ही कार्यक्रम केलेला आहे आणि दर दर टायमाला दरवेळेस आम्ही एकत्रच आहात इकडले जे वारक्रमांक बारामधील सगळे रहिवासी जे आहेत आम्ही पाव हे सगळं विसरून जाण्यासाठी हे आम्ही सगळं करत आहेत आणि मुनिम कॉलनी पुरशी कॉलनी बाबर कॉलनी शांतिनिकेतन शिक्षक कॉलनी हे सगळे इकडे रहिवाशी एकत्र येऊन हे आम्ही दिंडी मध्ये सगळ्या कार्यक्रमामध्ये सामील होऊन आम्ही सगळे माझ्या सहकारी पूर्ण भाग मित्रमंडळाची टीम दादा यांनी आम्ही सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांचं स्वागत केलं आणि आमच्यापासून एक संदेशद्वारे आम्ही पण कार्यक्रम ठेवलेला होता आणि सगळ्यांनी फराजाचा आनंद घेतला सगळ्याचे धन्यवाद आज वार्ड क्रमांक बारा मी नगरसेवक असल्यामुळे पर्व आषाढी एकादश व मोरम निमित्त सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो व आजचा जे कार्यक्रम बादल मित्र मंडळातर्फे फराया वाटपचा इथे ठेवण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम लोक एकता दाखवायचा प्रयत्न बादल भयानं व प्रयत्न म्हणजे हमेशा ते करतात हिंदू लोकांसाठी हमेशा झटणं सगळ्या गोष्टी करणं आणि फराळाचे आपले छत्रपती शाहू महाराजांची दिंडी विद्यार्थ्यांची दिंडी वारकरी मंडळी बाबर कॉलनी मुनिम कॉलनी नंतर तुमचं कृषी कॉलनी या शिक्षक कॉलनी या सगळ्या नगरातील वाशी इथं कमी कमी दोन अडीचशे लोक जमा झाले होते सगळ्यात फरावाची व्यवस्था बादल करण्यात आली होताच मी नगर चौक्या नातेने सर्व वार्डातील लोकल व सगळ्या नागरिकांना आषाढी आषाढी एकादश व मोहरम निमित्त सगळ्या हार्ड शुभेच्छाच कृषी नगर वासियांना व छत्रपती शाहू माध्यमिक विद्यालय कृषीनगर येथील सर्व विद्यार्थ्यांना वारकऱ्यांना मुनिम कॉलनीवासी त्याचबरोबर आमचे प्रेमी मुस्लिम धर्मीय असूनही त्यांची एवढी हिंदू धर्मावर असणारी माया आमचे बादल भैया त्यांचे सर्व सहकारी आमचे दादा स्वन्पसारे दादा यांच्या मार्फत मुलांना वारकऱ्यांना वारीकऱ्यांना सर्वांना अन्नदान किंवा फराळाचं वाटप करण्यात आलं मुलांनी फार छान फराळाचा आनंद घेतला खूप छान वाटलं समाजाला एकत्र आणण्याचं काम असे प्रेरणादायी आणि समाजसुधारक करतात खरंच अशा माणसांची आजच्या समाजाला खरंच गरज आहे आणि राजकारणामध्ये समाजामध्ये असे माणसं असणं अतिशय आवश्यक आहेत म्हणून शाळेच्या वतीनं दिंडी वतीनं सर्वांचे तुमचे खूप खूप आभार दादा बादलभैया माणिकराव आमचे चव्हाण काका सर्वांचं त्यांचे मंडळी नागेशराव म्हणजे सर्व प्रतिष्ठित मंडळी यांचं सर्वांचं पुनशे एकदा दिंडी वासियाच्या वतीनं आभार <laughs> हे पहा आजच्या घडीला हे खरं तर गरजेचं आहे कारण स्वार्थापोटी गोळी भाजण्यासाठी काही लोक राजकारण करतात पण राजकारणामध्येही असे काही चांगले माणसं असतात बादलभयासारखे आमचे संपसारे दादा सारखे माणिकराव आहेत चव्हाण काका आहेत खरंच हा समाजाला संदेश चांगला आहे आणि एकमेकाला सहकार्य करायला आवश्यकच आहे आणि करतात करतात मला तर वाटतं या नगरवाशियामध्ये मला अकरा वर्षे झालेत यांच्या सानिध्यात पण ह्या माणसांचं खूप मला शाळेला सहकार्य आहे